नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदूळपासून मस्त असे मऊ आणि अगदी झटपट होणारे असे पापड, तांदूळाचे पापड. तर हे रेशनचे तांदूळ मी एक किलो घेतलेले आहे आणि आपण आता या तांदूळाला स्वच्छ असे दोन तीन पाण्यानं धुवून घेणार आहोत. तर मी आता हे तांदूळ धुवून घेत आहे. तर आपण हे तांदूळ आता छान तीन चार पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे ह्या अशा चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. स्टँडवर चाळणी ठेवलेली मी आणि चाळणीमध्ये आपल्याला हे तांदूळ काढून घ्यायचं आहे, म्हणजे हे तांदूळातलं पाणी पूर्ण खाली नितळून जाईल. तर चाळणीत आपल्याला पाच मिनटं ठेवायचं आहे, अगदी त्याचं पाणी नितळेपर्यंत. आणि तुम्ही बघू शकता तर तांदूळातलं पाणी आता बाहेर निघते. आता पूर्ण तांदूळ आपण चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता पूर्ण पाणी नितळल्यावर आपल्याला याला सावलीतच वाळायला टाकायचे आहेत. तर आता पाच मिनटं आपण पाणी नितळू देऊया. तर आपल्या तांदूळांमधलं पाणी आता पूर्ण नितळून गेलेलं आहे आणि मी आता ह्या इथे कॉटनचा एक कापड घेऊन घेतलेला आहे. आता ह्या कॉटनच्या कापडवरती आपल्याला सावलीतच असं तांदूळ आपल्याला वाळवून घ्यायचा आहे. उन्हात टाकायचा नाही, उन्हात टाकल्यामुळे आपले पापड खराब होऊ शकतात, म्हणून आपण सावलीतच असे तांदूळ वाळवून घ्यायचे आहे. आता आपण तांदूळ वाळवून घेऊया. तर आपण जे तांदूळ धुवून वाळू घातलेले होते ते आता छान वाळलेले आहेत, अगदी कोरडे झालेले आहेत. हे सावलीतच आपण वाळवून घेतले आणि आता ते आपल्याला गिरणीमधून दळून आणायचे आहेत. तर दळण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडेसे लहान वाटी एवढे आपल्याला त्याच्यात साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाणा टाकण्याचं कारण हे असते कारण आपला पापड मग फाटत नाही आणि आपल्या पापडांना छान वाक येतो, म्हणून हा साबुदाणा टाकायचा. आता हे सगळं मी गिरणीवरून दळून आणणार आहे. तर आपण इथे आपले एक किलो तांदूळ दळून आणलेले आहेत आणि असे बारीक दळायचे, खूप छान बारीक दळलेले आहेत आणि मी चाळणीने गाळूनसुद्धा घेतले. तर आपल्याला आता या पिठापासून पापड तयार करायचे आहे. तर पापड तयार करण्यासाठी आपल्याला इथे हा सोडा घ्यायचा आहे. हा सोडा आपला खाता सोडा आहे. जर तुमच्याकडे पापड खार असेल तर तुम्ही पापड सोडासुद्धा टाकू शकता. त्याला कोणी फुल सोडा म्हणतात, कोणी पापड खार म्हणतात. तर माझ्याकडे तो आता पापड खार नाही आहे, म्हणून मी हा साधा आपला आपला स्वयंपाकघरातला आपला खाता सोडाच मी वापरणार आहे. तर तो आपल्याला वीस ग्रॅम एवढा एका किलोला टाकायचा आहे. तर म्हणून मी हे दोन टीस्पून इथे मी आपला खायचा सोडा टाकणार आहे. एका किलो पिठाला आपल्या वीस ग्रॅम सोडा बरोबर असं हे परफेक्ट असं हे प्रमाण आहे. तर दोन टीस्पून मी इथे सोडा टाकून घेतलेला आहे आणि दोन टीस्पून आपल्याला म्हणजे आपल्याला वीस ग्रॅम मीठसुद्धा घ्यायचं आहे. मीठ थोडं कमी घ्यायचं, कारण आपण वाळवण उन्हाळ्यातल्या वाळवणांमध्ये मीठ कमीच टाकायचं, म्हणून मी हलकासा हा दो चमचा खाली करणार आहे आणि हाफ हाफ चम्मच एवढं मी मीठ याच्यात टाकणार आहे. तो हाफ चमचा आणि हा एक हाफ हाफ चमचा असे हे दोन चमचे हाफ हाफ आपण मिठाचे याच्यात टाकून घेतलेले आहेत. इथे आपण एक चमचा जिरे टाकून घेणार आहोत.
आणि एक चमचा आपल्याला इथे ओवा टाकायचा आहे आणि दोन चमचे तीळ टाकायचे आहेत. तीळसुद्धा मी टाकून घेते आणि हे सर्व आपल्याला छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मी छान मिक्स करून घेत आहे. आता आपण छान मिक्स करून घेतले आणि आता आपल्याला याच्या या पिठाची खिसी काढायची आहे. तर चला आपण आता पाणी ठेवूया. तर मैत्रिणींनो, आपण आता खिसी तयार करणार आहोत. तर खिसी तयार करण्यासाठी मी हे भांड्या एवढं पीठ मोजून घेतलेलं आहे आणि पीठ त्या भांड्यातून काढून घेतलेलं आहे. आणि ज्या भांड्यानं आपण पीठ मोजलेलं आहे, ज्या भांड्यानं आपण पीठ घेतलेले आहे मोजून, त्याच भांड्यानं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता मी इथे त्याच भांड्यानं पाणी घेत आहे आणि गॅस चालू केलेला आहे आणि ज-, गॅसवरती हे पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं हे आपण जाड बुंदाचं घ्यायचं, म्हणजे ज्याचं बुंदा जाड असेल, जाड तळाचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यात आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला जेवढं पाणी तेवढं पीठ घ्यायचं आहे आणि हे पाण्याला आपल्याला छान उकळी काढायची आहे. तर पाण्याला उकळी येण्या लवकर येण्यासाठी आपण त्याच्यावर आता झाकण ठेवून घेऊया. तर आपल्या पाण्याला आता छान उकळी आलेली आहे आणि आपल्याला पीठ आता घे पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी आता इथे हे पाण्यामध्ये पीठ टाकून घेत आहे आणि पीठ टाकल्यानंतर आपण थोडं हातानं पसरून देणार आहोत आणि आणखी दोन मिनटं आपण झाकण ठेवून घेणार आहोत. तर झाकण यासाठी ठेवतात की आपल्या पिठावर पाणी पूर्ण वरपर्यंत आलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता आपल्या पिठाच्या वर अगदी पाणी आलेले आहे आणि इथे मी हे लाटणं घेतलेले आहे आणि लाटण्यानं आपल्याला हे पीठ छान असं घेरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान घेरून घेत आहे मी. आणि आपण काय करायचं, एका हाताने असं रुमालानं पातेलं पकडून घ्यायचं आणि छान घेरून घ्यायचं. या पद्धतीने आपण पीठ असं घेरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान आपलं पीठ घेरलं गेलेलं आहे. या पद्धतीने असं घेरून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि कमी गॅसच्या फ्लेमवर आपण हे पीठ असं छान पलटून घ्यायचं आहे. आता पीठ आपलं छान घेरून झालेलं आहे आणि आपण आता त्याच्यावरती पीठ आपलं छान घेरून झालेलं आहे आणि आपण आता त्याच्यावरती झाकण ठेवून छान मीडियम फ्लेमवर किंवा कमी फ्लेमवर कमी फ्लेमवर आपण आता आठ ते दहा मिनटं याला वाफवून घेणार आहोत. तर झाकण ठेवून घेऊया आणि आठ ते दहा मिनिटांनी बघूया, मग आपण त्याला वाफवून घ्यायचं आहे छान.
तर आपल्या खिशीला वाफवायला आता आठ ते दहा मिनटं झालेले आहेत आणि त्याचा रंगसुद्धा पूर्णपणे बदललेला आहे. आता आपल्या खिशीचा रंग पिवळसर असा दिसायला लागलेला आहे आणि आपली खिशी छान शिजून तयार झालेली आहे. तर आपण आता तिला काढून घेणार आहोत. तर तिला काढण्यासाठी मी इथे असा कॉटनचा पांढरा कापड घेतलेला आहे आणि कापड ओला करून घेतलेला आहे आणि असं थाटावरती मी इथे थाटावरती हे अंथरून घेणार आहे कापड. आता ही आपली खिशी आपल्याला ह्या कापडावरती काढून घ्यायची आहे या पद्धतीने. ही खिशी आपल्याला कापडावरती, ओल्या कापडावरती का काढतात तर ते ओल्या कापडावरती घेतल्याने हाताला किंवा कापडाला चिटकत नाही, त्यामुळे ओला कापड करतात. आता मी ही खिशी काढून घेतलेली आहे आणि आपल्याला ही खिशी आता आपल्याला छान अशी कापडमध्ये चोळून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण तिला चोळून घेणार आहोत. अशी गरम गरमच तिला चोळून घ्यायची. इथे आपलं पीठ हे तयार झालेलं आहे आणि पीठ आपण छान चोळून घेतलेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावून छान चोळून घ्यायचं, जास्त तेल लावायचं नाही. जास्त तेल लावलं तर आपले पापड तेलकट असे वास येऊ शकते, म्हणून मी इथे अर्धा उंडा काढून ठेवते आणि अर्ध्या उंड्याची इथे मी लाट्या तयार करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, जर आपण दोन चार जणी पापड बनवणारे असले तर जास्त खिशी घेतली तरी चालते, पण मी इथे एकटी आहे म्हणून मी थोडी थोडीच खिशी घेणार आहे आणि लाटून घेणार. तर मैत्रिणींनो, इथे मी ह्या पिठाचा याप्रमाणे रोल करून घेतलेला आहे आणि आपल्याला आता त्याच्या लाट्या कट करून घ्यायच्या आहेत. ज्या ज्या पद्धतीने आपल्याला पापड लाटून घ्यायचे आहेत त्या पद्धतीने हे सर्व लाट्या मी इथे कट करून घेत आहे. आता ह्या लाट्या या पद्धतीने गोल तयार करून घ्यायच्या आणि पापड बनवायचे आपले आता अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला दाखवते मी. जर तुम्ही या मशीनमध्ये पापड दाबत असले तर मशीन या पद्धतीने ठेवायचं आणि त्याच्यावर हे प्लास्टिक पेपर ठेवून घ्यायचा आणि तेलाचे फक्त दोन बोटं ह्या प्लास्टिकच्या पिशवीवर लावून द्यायचे आणि याच्यावर लाटी ठेवायची. परत वरून एक प्लास्टिक पेपर घ्यायचा आहे, त्यालासुद्धा तेलाचा अगदी हलकंसं असा हात लावून घ्यायचा आहे आणि आपले पापड आपण दाबून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता हा एककडे जाड आणि एककडे बारीक होतो, तर त्याला आपण पलटून पुन्हा एकदा दाबून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता पापड आपला छान तयार झालेला आहे. तर असं दाबून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आपला पापड छान तयार झालेला आहे. आणि असे पापड काढून घ्यायचे आणि असे वाळायला टाकायचे आहेत. तर या पद्धतीने मी पूर्ण पापड तयार करून घेणार आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने पापड करून पहा, अगदी सोपे आहेत करायला, काहीच वेळ लागत नाही. मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने मी सगळे पापड असे तयार करून घेतलेले आहेत आणि तयार झालेले पापड मी इथे कापडावरती वाळायला टाकलेले आहेत. तुम्हाला मी दाखवते आणि आणि कापडावर वाळवून घेणार आहे. आता मी घरात वाळवून घेणार आहे, नंतर पाच दहा मिनिटांनी बाहेर उन्हात टाकायचे आहेत आपल्याला आणि छान दोन दिवस वाळवून घ्यायचे आहेत. अगदी कोरडे वाळवून घ्यायचे आहेत आपल्याला दोन दिवस असे. तर तुम्ही बघू शकता मी एवढे पूर्ण पापड अगदी दहा मिनिटात हे पापड तयार झालेले आहेत आपले. तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्ही जरी एकट्याने सुद्धा असले तरी आपण तुम्ही एकट्याने सुद्धा पापड अगदी थोड्याच वेळात तुम्ही तयार करू शकतात. तर मैत्रिणींनो, आपले तांदळाचे पापड छान आपण दोन दिवस उन्हात वाळवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता छान वाळलेले आहे आणि मी आता यांना तळून दाखवणार आहे. तर तळून बघूया आपण. आपलं तेल तापलेलं आहे आणि तेलात आता आपण तळून दाख बघूया. तुम्ही बघू शकता आपण एवढा पापड तळलेला होता आणि तो बघा किती चार पटीने फुललेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा पापड बनवू शकता आणि करायला अगदी सोपे आहेत आणि अगदी नरमसुद्धा आहेत. तुम्ही बघू शकता किती नरम आहेत ते, अगदी म्हातारे लोकंसुद्धा खाऊ शकतात एवढे नरम हे पापड येतात. तर हे तांदळाचे पापड करायला अगदी सोपे आणि खायला अगदी रुचकर असे पापड हे होतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे पापड कसे वाटले ते नक्की मला कळवा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.